Audio Jungle.
जाऊनिया अनंग, स्वस्वरूपी राहे दंग, मुमुक्षु जनाधारी, निज डोळा श्रीरंग, डोळा श्रीरंग, आरती साई बाबा. जया मनी जैसा भाव, तया तैसा अनुभव, दाविसी दया घना, ऐसी तुमची माव, तुमची माव, आरती साई बाबा. तुमचे नाम घ्याता, हरे संस्कृती व्यथा, अघात तव करणी, मार्ग दाविसी अनाथा, दाविसी अनाथा, आरती साई बाबा. कलियुगी अवतार, सगुण परब्रह्म साचार, अवतीर्ण झाला.
नाल्यात पाणी हरवलं, कोणी ते चोरलं, पाणी हरवलं, कोणी ते चोरलं. शिंग्यावाडी बळीराजाचं शेत पेरलं, पाणी हरवलं, कोणी ते चोरलं. डेव्हलपमेंटचे वाहतात वारे, बुजविले नदी नाले सारे, उंच टावर मिरविती तोरे, कसे वाहणार पाण्याचे झरे?
अहो महाराज, पण आता करायचं तरी काय?
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग. म्हणजे काय हो?
पावसाच्या पाण्याची करा साठवण, नदी जोड प्रकल्पाची करा पिका संरक्षण. मग बोला.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.
आदिवासी जंगल रखवाला रे. आदिवासी जंगलमा रहजे आदिवासी जंगल रखवाला रे.
जल जंगल जमीन काज पूजे रे, आदिवासी दुनिया ने रखवाला रे. बाबा देव खत्री काज पूजे रे, आदिवासी सबसे निराला रे. आदिवासी जंगल रखवाला रे. आदिवासी जंगल रखवाला रे.
सोडा मनातली आढी, गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा बरी, लोभ वाढवा वाढवा, गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या बरसात then सोडा मनातली आढी.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
महाराष्ट्रामधून प्रतिनिधी साईनाथ रामपूरकर बोलत आहे. मी आज इगतपुरीमध्ये आहे. श्री साई सहायता समिती यांची भव्य पदयात्रा शिर्डीसाठी निघाली आहे आणि या पालखीमध्ये सागर आढाव आहे, हे आपल्याला थोडे सांगते. नगरसेवक आहे, आताच निवडून आले.
नमस्कार, मी सागर अनिल आडार. आपली श्री साई समिती पालखी ही वर्ष 19वे चालू आहे आणि ही पालखी सहाय्य समिती ही वर्षानुवर्ष 19 वर्षापासून मोठ्या भव्य दिव्य स्वरूपात साजरी होती. इगतपुरी तालुक्यातले भरपूर लोक, तसेच शाळा असतील, स्कूल्स असतील, जिल्हा परिषद शाळा असतील, ते सर्वांचे लेझिम, डान्स स्पर्धा वगैरे सर्व काही मोठ्या उत्साहात साजरे होतात. तुम्ही बघतच आहात, मिरवणूक तुमची आपली भव्य दिव्य 2 तासापासून चालू आहे व सर्व लोकांनी साथ दिला आहे. भरपूर बरेचसे दरवर्षी मुलं वाढत राहतात आणि आम्ही त्यांची 4 दिवस व्यवस्थित सोय करतो आणि जसे गोरगरिबांना आमच्यातर्फे, समितीतर्फे आम्ही मदत पण करत असतो. तर धन्यवाद.
तसंच तुम्ही पालखीमध्ये आता तुम्ही एवढे भाविक आहे, तर तुम्हीचा जायचा मार्ग कधीच आहे आता?
मार्ग आज आमचा 4 दिवसाचा रूट राहतो. आम्ही एका दिवसाला 30 किलोमीटर चालतो दोन टप्प्यांमध्ये व चौथ्या दिवशी आमची पालखी शिर्डीला पोचते. तसंच आम्ही महिलांसाठी एक राहण्याची सोय करतो. बाकीचे जे जेंट्स असतील, आम्ही त्यांना त्या दिवशी दर्शन झाल्याच्यानंतर आम्ही त्यांना पाठवून देतो. महिलांची, लहान मुलांची व्यवस्थित काळजी घेऊन त्यांना एक दिवसाचा होल्ड देतो आम्ही तिकडे.
ओम साईराम. तसेच आपण बघितला, भव्य पालखीची मिरवणूक चालली आहे आणि इगतपुरीमध्ये समान साई भक्त आहे आणि आपल्या थोडे आपले काय भक्त आहे ते पण थोडं सांगतील. कसं वाटते तुम्हाला पालखीमध्ये?
पालखीमध्ये येऊन आम्हाला खूप आनंद होत आहे. दरवर्षीप्रमाणे साई समितीने येथे मोठ्या प्रमाणात उत्साहामध्ये साई समितीची पालखी निघत असती इगतपुरी ते शिर्डी, तर सर्व भाविक मित्रपरिवार या पालखीमध्ये उपस्थित राहतात.
तसेच आपण ऐकलंच आहे आणि काय भाविक आहे, तुम्हाला कसा अनुभव आहे पालखीबद्दल ते सांगा.
तसा मला 21 वर्ष, 26 वर्षाचा अनुभव आहे पालखीचा. ही पालखी हे सगळे आपलेच इगतपुरीतले साई भक्त आहेत. तर माझी सर्वांना हीच विनंती आहे आपल्या मुलांना की आपण साईबाबांच्या जे विचाराने चाललो आहे त्याच टाईपचे आपले विचार घ्यायला पाहिजे, बरोबर ना, सगळ्या गोष्टीमध्ये. आणि सगळ्यांनी अशाच पद्धतीने पहिले आपली एकच पालखी निघायची आपल्या गावातून, आता जवळजवळ 4-5 पालख्या निघतात ते आणि सगळे व्यवस्थित या हिशोबाने करतात ते. तर सगळ्यांनी त्याचे हे घ्या.
तसेच आपल्याकडे पालखीचे एक साई भक्त आहे, ते थोडं आपल्याला ते थोडं सांगते.
महादेवनगर खालचीपेठ विभाग व महादेव मंदिर ट्रस्ट साई सहाय्य समिती यांच्यामार्फत दरवर्षी सालाबादप्रमाणे साई पालखी पदयात्रा नित्यनियमाने जवळजवळ 17 ते 18 वर्षापासून हे काढत आहे. याचे मुख्य श्रेय राजूभाऊ देवळेकर यांना जातं. त्याच्यानंतर हे संपूर्ण परिसरातील खालचीपेठ विभागातील इगतपुरी परिसरातील माता भगिनी, त्याच्यानंतर ज्येष्ठ व आबालवृद्ध व तरुण मंडळ अति उत्साहाने या साई पालखीत सहभागी होतात. 4 ते 5 दिवस ही पायी पालखी पदयात्रा आनंदाने, उत्साहाने. आणि गेल्या वर्षी ही चांदीची पालखी, ही चांदीची अशी भव्य पालखी सर्व संकल्पना करून सर्व भक्तांनी मिळून, सर्व भक्त मुंबईचे भक्त असतील, आमचे नाशिकचे असतील किंवा इगतपुरीचे भक्त असेल, यांनी साई भक्तांनी मिळून ही भव्य अशी चांदीची पालखी बनवलेली आहे. आणि या साईबाबांना या चांदीच्या पालखीत मोठ्या नाचत गाचत आनंदाने उत्साहाने आमचे सर्व मंडळ, खालचीपेठ येथील बालमित्र समाज मंडळ असेल, बजरंग तरुण मित्र मंडळ असेल, शनी चौक मित्र मंडळ असेल, हे साई साई सहाय्य समिती मंडळ हे सर्व या उत्सवात सहभागी होतात आणि आनंदाने या विभागातील संपूर्ण शाळा, लहान थोर मंडळी, लहान मुली या उत्साहात सहभागी होऊन उत्साहाने या सहभागात उत्साह साजरा करतात.
श्री साईनाथ महाराज की जय.
Audio Jungle.